जे काही त्या भागात जे काही घडतं जे काही इतिहास आहे तो सापडायचा असला असत तर पोलिसांनी सापडला असतं मला वाटत नाही आता सापडत व्हिडिओ बघा मी सुरुवातीला जे बोललो होतो ना की सीडीआर तपासलं त्याच पद्धतीने प्रशासन जो तपास घेत आहे आणि त्याच प्रत्येक दिवशी आपल्याला काही ना काही तरी फुटेज आपल्याला तिथे भेटते मग ती साखळी जुळत चाललेली आहे जे आम्ही सांगतोय किंवा लोक सांगत ते मसाजची लोक सांगत देशमुख कुटुंबीय सांगतात तो विषय तुम्हाला तुमच्या समोरच समोर माझ्यापेक्षा तुमच्या मीडियावरतीच सगळे सीसीटीव्ही फुटेज आहेत महादेव मुंडे पंधरा एका आरोपीला अटक केली प्रशासनावरती खूप मोठा दबाव होता असं त्या फॅमिलीने बघा मी अनेकदा ह्या विषयावरती बोललो की हे फक्त आपण सर्वांनी डिलिंग केली मीडियानी सुद्धा हे दाखवलं त्याच्यामुळं बाकीच्यावरती जो लोकांवरती जो अन्याय झालाय ते सुद्धा आता पुढे येते अजून खूप जण येणार आहेत पुढे आणि त्या विषयावरती मला वाटतं घसांना या एस पी साहेबांना त्या विषयावरती बोललो मीही काल त्यांना भेटून आले होतो त्यांनी पत्र सुद्धा दिले आणि मी सुद्धा एस पी साहेबांना या विषयावरती बोलणार काल मुंबई देखील मोर्चा निघाला आपल्याकडे देखील मोर्चे निघाले मात्र या मागणी हे बघा मोर्चा काढायला कुणीच कुणाला सांगावं स्वतः लोक आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दिसते की सर्व जाती धर्माचे लोक रस्ते आज वाल्मिक कराड मास्टर माइंड अटक झाल्यानंतर सुधा मोर्ची निघतात लोकांमध्ये रोष केली आज लोक फक्त फास्ट ट्रॅक वरती चालवायचं सीडीआर प्रमाणे तपास करायचा आणि बारा तासामध्ये जेनी जेनी फोन केले आहेत प्रशासनाला मग ते एस पी असतील त्या भागातले डीवाय एस पी असतील त्या पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील हे जर तपासलं तर पूर्णपणे लक्षात येईल आणि प्रशासनाला पण मोगळा श्वास दिला पाहिजे काम करायला आणि त्यासाठी धनंजय मुंडे साहेबांनी हा राजीनामा दिलाच पाहिजे सरकारने घेतला पाहिजे त्या पोलिसांवरील दबावाचे वेगवेगळे उदाहरण आहेत या ठिकाणी जे आरोप करते की आता आमदारांनी दबाव आणला आणि त्यांच्यावर जे आरोपी होते त्यांच्या अत्याचारातले त्यांनी कुठलीही कारवाई केली ते आरोप मी त्यांच्याशी आता काही बोललो नाही म्हणून मी बोलून तुम्हाला ह्या विषयावरती बोलेल आता काल वाल्मिक कराड यांना तीन दिवसाचा उपचार केला केल्यानंतर रात्री उशिरा डिस्चार्ज देण्यात आला त्या अगोदर जी आरोपींसाठी त्या ठिकाणी उपचार केला जातो त्या ठिकाणी न करता आयसी मध्ये उपचार केला जातो त्यामुळे आरोग्य यंत्रणेत अनेक प्रश्न उपस्थित केला जात होते तुमचं काय म्हणणं मी आधीपासून म्हणतो की सरेंडर होण्यापासून जी काही व्हीआयपी ट्रीटमेंट झाली की मंत्री पदाव असल्यामुळेच त्यांना ते संरक्षण तिथं दिलं जात त्यामुळे त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी होत्या अहो हे तुम्हाला सांगतो मी की अठ्ठावीस तारखेला बिडला मोर्चा निघाला आणि माझ्या माहिती अनुसार ते पुण्यामध्ये एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दोन तीन दिवस तिथे ऍडमिट होते जेव्हा लोक रस्त्यावर उतरल्यानंतर तिथून ते फरवा झाला त्यांना कुणी ऍडमिट केलं त्या काळामध्ये कोण त्यांना भेटायला गेलं ह्याचाही तपास झाला पाहिजे घेतला नेमका काय उपचार घेतला होता नाही मला त्यांच्या मी काळजी लोकांची करतो गुन्हेगारांची काळजी प्रशासन करणार